ज्या दिवशी एफ आय आर दर दाखल झाली त्या दिवशी सगळे आरोपी आमदारांच्या घरी होते आमदार ज्या घरात राहतात ती जमीनच आरोपींच्या नागरी तालुक्यातल्या आमदारांकडून आम्हाला खरंच अपेक्षा आहे की एक तुमच्या मुलीसारख्या मुलीवर आज अन्याय झाला आणि तुम्ही गप्पा आहात लाजीवानी लोकप्रतिनिधीला लोक सहा आरोप सह आरोपी केलं पाहिजे फक्त गुन्हा दाखल नाही तो सह आरोपीच आहे हा प्रश्न येतो स्थानिक लोकप्रतिनिधीला की त्यांनी समोर यावं त्यांचा याच्यामध्ये काही हात नसेल तर त्यांनी स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडावी किरण शिक्षण शैक्षणिक संकुलामध्ये जी दुर्दैवी आणि संतापजनक घटना घडली यामध्ये खर तर बंधूंनी आवाज आमच्या महिलांचा सहभाग इथे मोठ्या प्रमाणात असला पाहिजे अशी आमची मनापासून इच्छा होती कारण प्रत्येक घरातली प्रत्येक स्त्री बाहेर काम करणारी असो एखादी हाऊस वाईफ असो किंवा प्रत्येक राजकीय पक्षातली स्त्री असो सामाजिक क्षेत्रात ऍक्टिव्ह असलेली स्त्री असो प्रत्येकीच्या मनात ही खतखद आज आहे बीडमध्ये की बाबा जे पण झालंय हे काही बरोबर नाही झालं आणि हे काय कुठल्या समाजाचा विषय नाहीये ना कुठल्या पक्षाचा विषय आहे हा विषय एका स्त्रीचा आणि इथे जमलेल्या सगळ्या माझ्या भगिनींच्या मुलीसारखी असणाऱ्या मुलीचा विषय आहे आणि विद्यार्थिनी या वयातली जी विद्यार्थिनी होती जिच्यावर अन्याय झाला ते एक ती एक टीनेजर आहे एकदम कोवळ्या मनाची आणि कोवळ्या वयातली मुलगी आहे आणि तिला हे सगळं सहन करावं लागलं म्हणजे असा जर अत्याचार बऱ्याच मुलींमध्ये या बीडमध्ये मुलींवर होत असेल तर एक पिढी बरबाद झाल्यासारखी आहे मुलींची आणि हे आम्ही काय कदापि इथून पुढे होऊ देणार नाही या बीडमध्ये ना आमच्याकडून ते सहन केलं जाणार आहे त्यामुळे हा मोठ्या प्रमाणात एक जनजागृती हवी स्त्रियांमध्ये खास सकाळी एक गोष्ट पाहायला मिळाली त्याच क्लासेस आहेत अनेक एस पी साहेबांना भेटण्यासाठी आलेले होते त्याची आम्ही छाननी केली आणि त्या छाननीमध्ये असं दिसून आलं की ते सगळं फेक होतं त्या जे पवार आहेत आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत ते नातेवाईक पालक बनून आले होते आणि त्यांची मुलं हे विद्यार्थी म्हणून त्यांनी समोर उभा केले होते त्यामुळे एक नव्ह बिल्ड करण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न होत आहे आणि तो एकदम चुकीचा आणि खोटा प्रयत्न आहे त्यामुळे त्यांनी हे करू नये आणि स्वतःची दयनीय करून घेऊ नये इच्छा आम्ही व्यक्त करतो आहेत अनेक करत तयार सामाजिक कार्यकर्ते या लढ्याला पुढे येण्यासाठी तयार होत आहेत मात्र पालकांना काय आवाहन करणार बाकीच्या मुलींच्या ज्यांच्यावर असा अन्याय झाला असेल त्यांना आम्ही एवढंच आवाहन करू की तुमचं नाव आम्ही पुढे येऊ देणार नाही परंतु तुम्ही तुमचे रिपोर्ट पोलीस स्टेशन मध्ये नोंदवा कारण तुमच्या सोबत हा बीडचा सगळा महिला वर्ग बंधू पण आमच्या सगळा समाज तुमच्या मागे आज उभा आहे त्यामुळे हे सहन न करता ह्या गोष्टी तुम्ही पुढे आणा हेच आमचं त्यांना आवाहन ओर्डर ही मात्र हे कालच्या प्रश्नामध्ये कोणीही बोलताना पाहायला मिळत नाही काय मागच्या प्रश्नावर जे ते बेंबीच्या देठापासून ओढत होते त्यांचं आमचं त्यांचं मी कौतुकच करेन कारण त्यांच्या ह्या प्रयत्नामुळेच प्रत्येक गोष्टीला यश मिळालं आणि थांबले परंतु माझा सगळ्यांना एक मनापासून विनंती आहे की तुम्ही तुम्ही हा प्रकरण लाईट का घेताय इथे तुम्ही का बोलत नाहीयेत इथे कुठे तुम्हाला अडथळा वाटतोय आम्हाला इथल्या लोकप्रतिनिधींनी बीडच्या बोलावा अशा अपेक्षाच नाही कारण जो आरोपी आहे ते त्यांचा जसं काल भैयानी सांगितलं तसं राईट हँड आहे आणि त्याच्या एक पुराव्याने शंभर पुरावे आम्ही सादर करू शकतो ज्या दिवशी एफ आय आर दाखल झाली त्या दा दिवशी सगळे आरोपी आमदारांच्या घरी होते आमदार ज्या घरात राहतात ती जमीनच आरोपींच्या नावावरची आहे ते घर आरोपींच्या नावावर आहे आणखी एक माहिती आम्हाला अशी मिळाली की हे आरोपी आमदारासोबत बऱ्याच ठिकाणी त्या दिवशी त्या रात्री फिरलेत आमदार आणि त्यांच्या सोबत ह्याचे आमच्याकडे शंभर सबूत आणि गवा आहेत त्यामुळे तुम्ही त्या आमदाराकडून आम्हाला अपेक्षा नाही परंतु बीडच्या बाकी तालुक्यातल्या आमदारांकडून आम्हाला खरंच अपेक्षा आहे की एक तुमच्या मुलीसारख्या मुलीवर आज अन्याय झाल्या आणि तुम्ही गप्पा आहात लाजीवानी गोष्ट आहे सगळ्या प्रकरणात बोलता तर महिलांच्या अन्यावर शांतता तुमची तोडली पाहिजे समर्थन लोक लोकप्रतिनिधीला सह आरोप सह आरोपी केलं पाहिजे फक्त गुन्हा दाखल नाही तो, दा तो सह आरोपीच आहे कारण त्यांच्या राजकीय सपोर्ट मुळे कारण त्या आणि लोक आहेत ते त्यांच्या त्यांचे बरेच व्यवहार उमा किरणच्या ऑफिस मधून चालायचे आणि तिथल्या विद्यार्थ्यांवर यांचा दबाव तंत्र पण चालायचं हे जे पीए लोक आहेत ते तिथे जाऊन दादागिरी गुंडगिरी करायचे त्यामुळे महिला आणि मुलींवर साहजिक दबाव येतो ना त्यामध्ये अटक झालेली पूर्णपणे नाटकी आटक असल्याचं चर्चिलं जात आहे आपल्याला काय वाटतंय की पोलीस प्रशासन या प्रकरणाला न्याय देईल का नाही नाटकीय वगैरे मला काही तसं वाटत नाहीये अटक व्यवस्थित झाली आहे आणि अटकच्या पुढच्या कारवाया पण तुम्हाला पण दिसून येतील की शासनाकडून पण खूप सपोर्ट आम्हाला मिळेल अशीच आम्हाला अपेक्षा आहे आणि जर कुठे काही कमी जास्त झालं तर आम्ही आहोतच आम्ही ते प्रकरण शांत होऊ देणार नाही जिल्ह्यामध्ये राजकारण म्हणून सागर

त्यांच्याकडे जा त्यांना ट्रेस करा कुठे हरवले असतील तर त्यांना हा प्रश्न विचारा की आज एका मुलीवर अन्याय झाला तुम्ही आहात कुठे मोठ्या मतांनी निवडून दिले ना तुम्हाला लोकांनी मोठ्या नाही निवडून तर दिले पण त्याचं तुमचं काम नाही की तुमच्या बीड शहरामध्ये आज एवढी मोठी घटना आली तुम्ही एक चकार शब्द त्याच्यावर बोललेले नाहीयेत माझा प्रश्न येत स्थानिक लोकप्रतिनिधीला की त्यांनी समोर यावं त्यांचा याच्यामध्ये काही हात नसेल तर त्यांनी स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडावी आज